नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी चमचमीत भरली भेंडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे भरल्या भेंडीसाठी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला मागचा आणि पुढचं टोक काढून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. आता छोटी भेंडी असेल तर आपल्याला एकच कट द्यायचा आहे आणि त्यानंतर मोठी भेंडी असेल तर असा उभा कट देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने कट करायचे आहे. आता सगळी भेंडी आपण अशीच कट करून घेऊ. तर इथे मी सगळी भेंडी कट करून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपण कट करतो त्यावेळेस आपल्याला यामध्ये बघायचं आहे कुठे किडीची आहे की नाही. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपल्याला भेंडीसाठी मसाला तयार करायचा आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला 1 चमचा धणे, त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ आणि पाव कप इथे किसलेलं सुकं खोबरं. हे आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तीळ, धणे, खोबरं छान असं खमंग भाजलेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊ आणि थंड करायला ठेवू. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धा कप शेंगदाणे घ्यायचे आहे आणि खमंग असे हे मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपले शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहे. आता हे सुद्धा आपण ताटामध्ये काढून थंड करून घेऊ. तर इथे आपले शेंगदाणे, खोबरं, तीळ, धणे हे सगळं थंड झालेलं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं आलं आणि त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या. आता हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, पाणी यामध्ये अजिबात वापरायचं नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. तर इथे बघा अर्धा चमचा मी भाजलेली जिरा पावडर घेतलेली आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर इथे घेतलेला आहे पाव चमचा मी गरम मसाला, त्यानंतर चवीपुरतं मीठ, कोथिंबीर आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे अर्ध्या लिंबाचा रस. यामुळे काय होतं, आपली जी भेंडी आहे ती चिकट होत नाही आणि मोकळी सुटसुटीत अशी ही भेंडी आपली होते. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे चटपटीत होण्यासाठी मॅगी मसाला एक पाकिट आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अशी जर भेंडी तुम्ही बनवली, अगदी मुले डब्बा संपूर्णच घरी आणतील, एवढी छान अशी ही भेंडी तयार होते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता असा जर मसाला तुम्ही बनवला तर यामध्ये तुम्ही कारली, वांगी, दोडकी अशा भरल्या भाज्या तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला जर काही असेल तर रात्रीच असा हा मसाला बनवून ठेवायचा आणि सकाळी पटकन अशी भाजी तयार करायची. तर छान असा आपला हा मसाला इथे चटपटीत तयार झालेला आहे. आता आपल्याला भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर इथे बघा भेंडी घेतलेली आहे आणि मसाला पण आहे. यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. अगदी अशा पद्धतीने दाबून दाबून भरायचा आहे. तर बघा असं दाबून दाबून भरलं की आतपर्यंत छान असा मसाला मुरल्या जातो आणि भेंडीसुद्धा चविष्ट होते. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरून घेऊ. तर इथे सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. तर आता भेंडी बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला छोटे 3 चमचे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. छान असं आपल्याला हे फुलवून घ्यायचं आहे. जिरं मोहरी छान असं फुललेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला चिमूटभर हिंग आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे कढीपत्त्याची पाने आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिंग छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही भेंडी ठेवून घ्यायची आहे. अशी एक एक भेंडी ठेवून घ्यायची, म्हणजे छान अशी ही सगळ्या बाजूनी परतल्या जाते. तर इथे भेंडी सगळी पॅनमध्ये ठेवून घेतलेली आहे आणि फक्त आपल्याला 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर इथे 2 मिनिटे झालेली आहे, झाकण काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ही हलक्या हाताने मिक्स करायची आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपण ही मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यानंतर जो उरलेला मसाला आहे तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर 2 मिनिटं झालेली आहे आणि झाकण काढून घ्यायचं आणि आपल्याला ही भेंडी पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची आहे. असं 2-3 वेळा आपल्याला झाकण ठेवून ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपली भेंडी छान अशी मऊ शिजलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. कारण 2-3 वेळा मी असं 2-2 मिनिटांनी झाकण काढून भेंडी हलवून घेतलेली आणि सगळ्या बाजूनी छान अशी मऊ शिजलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. कारण कोवळी भेंडी आहे आणि शिजायला फारसा वेळ लागत नाही. अतिशय चटपटीत अशी ही भेंडी तयार झालेली आहे. आता तुम्हाला घाई असेल आणि असा मसाला तुम्हाला बनवायचा असेल तर रात्रीच बनवून ठेवायचा आणि सकाळी पटकन भाज्या करून द्यायच्या. भेंडी असो, वांगी असो, दोडकी असो, खूप सोपी पद्धत आहे आणि भाज्या एकदम चविष्ट होतात. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे तुम्ही चमचमीत भेंडी, भरली भेंडी नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.